आई, धंदा पाण्याचा टाइम आहे, लोक कशी बघतात माहिती ना तुला?
तू काय असंच मोठा झाला का झाला असं? अरे कमून खवळत होता?
दारात बसली ती, कसं वाटतं ती बघ बरं.
अरे रडत आहे.
हो ग बाई, हो. गाई गाई, माझ्या बालाला दुधू दे. हो ग बाई, ओ गप ग बाई, हो गऊ, हो ग बाई, बबडी, हो ग बबडी.
ओ बाई, अहो काय कोणाला इथून तुम्ही इथं बसला इथं? उठा हो तिकडे चला.
अहो फक्त 10 मिनिटं बसू द्या.
अहो उठा, धंद्याचा टाइम आहे या. काय सकाळ सकाळ लोकांना किटकिट आहे, उठा चला चला.
अहो फक्त 2 मिनिटं थांबा की.
दोन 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 मिनिटं आणि एक मिनिट, चला उठा.
काय माणूस आहे बाई हा. गो ग बाई, गप ग बाई, गप गप. उडी बाई.
ओ बाई उठा बरं तुम्ही, तुम्हाला इथून उठेल तुम्ही इथं येऊन बसता होय. उठा उठा, लोक बाग कशी बघित, उठा तुम्ही.
अहो दादा फक्त 2च मिनिटं हो दादा.
तसं सांगू नका तुम्ही, उठा चला.
अहो ते बाळ राहीना म्हणून हो.
अहो उठा.
अरे बसून दे, कुठं जाणार ती? रडतय म्हणत बसली वाटतं, बसून दे.
अरे आई, धंदा पाण्याचा टाइम आहे, लोक कशी बघतात माहिती ना तुला?
तू काय असंच मोठा झाला का झाला असं? अरे कमून खवळत होता?
दारात बसली ती, कसं वाटतं ती बघ बरं.
अरे रडत आहे म्हणत बसली असं ना, पाजीत पाजीत. तू काय पाणी पिऊन मोठा झाला काय? हा उगी असं मोठा झाला हा?
नाही बरोबर बरोबर वाटत नाही.
खवळायचं नसतं, लहान बाळ आहे म्हणत बसली. मला तुला नव्हतं जमत, मला बोलवायचं होतं.
मी त्याला काय चुकीचं बोल, फक्त मला आमच्या दारातलं उठा म्हणून.
बसली असतं ना आता ती. अरे लहान बाळ रडत आहे म्हणत बसली होती ती, तो कशाला जा जा तिला केलं.
नाही बरोबर वाटत म्हणून बोललो मी.
बरं जाऊ दे बाई, चल. मला माहीत नव्हतं, मला आवाज आला, मी बाहेर आली.
काही नाही हो, जाऊ दे आता, निघते.
चल चल चल, रडतंय मग, चल आपलं, चल चल उठ. पोरांचं नुसतं लय मनावर आहे. का बरं कंटाळी का?
नाही नाही हो, बसते असं इथंच बरं आहे, कोण नाही काही नाही.
किती महिन्याचं बाळ आहे?
ते 5 महिन्याच आहे.
काय खायला, चहा दूध काही?
नाही काही नाही.
काहीतरी आणते ना?
बरं बरं.
काय नाव ठेवलं आहे?
मुलगी आहे ती.
हा होय,
हां, मणिकर्णिका नाव ठेवले.
मग आणते काहीतरी बाळ, चहा बिस्किट काहीतरी खाईन.
बरं बरं.
येते घेऊन हा.
हां.